श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, शाकंभरी नवरात्र उत्सव. या नवरात्र उत्सवात आपल्याला देवीची एक प्रभावी अशी सेवा करायची आहे. मग ती कोणती सेवा आहे आपण त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, शाकंभरी नवरात्र उत्सव पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमा म्हणजेच आज वार रविवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तीन जानेवारी दोन हजार सव्वीस शाकंभरी नवरात्र उत्सव आहे. बघा, तसं पाहितलं तर चार नवरात्र उत्सव असतात. एक गुप्त नवरात्र असतं, एक असतं चैत्र नवरात्र, एक असतं शारदीय नवरात्र आणि एक असतं शाकंभरी नवरात्र. मग आता शारदीय नवरात्र उत्सव तर प्रत्येकच जण साजरं करतात. मग काही ठिकाणी चैत्र नवरात्र सुद्धा साजरं केलं जातं. मग आपण शाकंभरी नवरात्र उत्सव साजरं करत नाही तर मग सेवा करायच्याच नाही का? मंत्र, कोणते स्त्रोत काहीच करायचं नाही का? नाही. अगदी तुमच्याकडे जरी शाकंभरी नवरात्र उत्सव साजरे करत नसतील तरी देखील आपण देवीची अगदी शारदीय नवरात्र उत्सवामध्ये ज्याप्रमाणे देवीची सेवा उपासना करतो त्या पद्धतीने आपण नक्कीच करू शकतो. तर आता शाकंभरी नवरात्र उत्सव म्हणजे काय आपण अगोदर ते बघूया. आता बघा, शाकंभरी नवरात्र उत्सव म्हणजे देवीची जी कथा आहे ना, म्हणजे ती बघूयात अगोदर, म्हणजे आपल्या लक्षात येईल की शाकंभरी म्हणजे काय. आता शाकंभरी देवी कोण आहे तर बघा, एकदा खूप मोठा दुष्काळ पडला होता. अगदी अन्न पाण्याविना अनेकांचा मृत्यू देखील झाला होता. मग देवीला दया आली, तिने आपल्या अंगातून असंख्य शाक, शाक म्हणजे भाज्या उत्पन्न केल्या, त्या भुकेलेल्यांना खाऊ घातल्या, अनेक लोक दुष्काळातून वाचले. त्यामुळेच या देवीला शाकंभरी असं नाव मिळालं आहे बघा. म्हणून शाकंभरी नवरात्र उत्सव हे साजरं केलं जातं. आता शाक म्हणजे बघा भाज्या, आणि म्हणूनच देवीला शाकंभरी असं हे नाव जे आहे ते पडलेलं आहे. मग आता शाकंभरी देवी हीच माता पर्वत माता पार्वतीचाच एक अवतार आहे. त्यामुळे अगदी जरी आपल्याकडे समजा शाकंभरी देवीचा फोटो नाही किंवा मग आमची कुलदेवी नाही, मग आम्ही सेवा करायची का? काही हरकत नाही. अगदी प्रत्येकाच्या घरी तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ना, मग आपण या नवरात्री उत्सवामध्ये अन्नपूर्णा देवीची पूजा नक्कीच करू शकतो. मग बघा, अगदी तुम्ही नऊ दिवस हे जे नवरात्र आहे तेवढ्या दिवसामध्ये तुम्ही पूजा मांडणी करू शकतात किंवा मग अखंड दिवा लावू शकतात. आपल्याकडनं होईल तशा सेवा जी आहेत तर त्या आपण करू शकतो. मग दिवा लावला तरी देखील चालेल किंवा मग बघा आता समजा तुम्हाला आज रविवार आहे, मग आज काही आपल्याला समजा अन्नपूर्णा देवीची सेवा करणं शक्य झालं नाही, काही हरकत नाही. तुम्ही पौर्णिमेपर्यंत कधीही अन्नपूर्णा मातेची सेवा जी आहे तर ती करू शकतात. अगदी बघा या नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीला सात धान्यांचे अर्चन करू शकतो, कुंकवाचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक, श्रीसुक्तचा पाठ घेऊ शकतो. तसेच बघा आता सेवाचं जर म्हणताल तर अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वाच्या अशा जी सेवा आहेत तर त्या आपल्याकडून व्हायलाच पाहिजेत बघा. आता ज्यांची समजा कुलदेवी शांकभरी शाकंभरी माता नसेल, आपल्याकडे नवरात्र नसेल, मग आपण अखंड दिवा लावला तरी देखील चालेल. मग बघा आता शाकंभरी मातेची नवरात्र जर असेल तर आपली कुलदेवी शाकंभरी माता असेल, आपण घट स्थापना करत असताल तर ठीक आहे, समजा ज्यांची देवी कुलदेवी शाकंभरी माता आहे त्यांची, पण ज्यांची नाही त्यांनी अगदी तुम्हाला होईल त्या दिवशी तुम्ही पूजा करा आणि देवीला समजा हळदी कुंकवाचा अभिषेक करा, सात धान्यांचे अर्चन करा, कुंकुमार्चन करा, श्रीसुक्तचा पाठ घेऊ शकतात तुम्ही. तसेच दुर्गा सप्तशतीचे देखील आपण या अध्यायाचे देखील या नवरात्रीमध्ये वाचन करू शकतो. होईल तसे आपण पाठ घेऊ शकतो. सिद्धकुंजिका स्त्रोत आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ हे आपण करायलाच पाहिजे. कुलदेवीचा जो आहे ना तो कुळाचार आपल्याकडनं व्हायलाच पाहिजे. मग तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या. अन्नपूर्णा स्त्रोत, श्रीसुक्त, शारदीय नवरात्री उत्सवामध्ये आपण ज्या सेवा करतो त्या आपल्याला होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं देवी मातेचे जी स्त्रोत आहेत ते आपल्याला पठण करायचे आहेत. मग दुर्गा स्त्रोत असू द्या, त्यानंतर अगदी नाहीच काही करणं झालं तर नवार्णव मंत्राचा रोज एक माळ आपण जप करू शकतो. अन्नपूर्णा देवीचा मंत्र एक माळ म्हणू शकतो, ओम श्री अन्नपूर्णा देवे नमः, किंवा अन्नपूर्णा स्त्रोत घेऊ शकतो. आपल्याकडनं होईल तेवढ्या. तसेच बघा आता या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला आपली जी कुलदेवी आहे त्या मूळ पीठावर जाऊन शक्य होत नाही. अगदी आपण घरच्या घरी देखील देवीची मान सन्मान म्हणजे देवीची ओटी भरू शकतो. आता नवरात्र उत्सव आहे त्यामुळे आपल्याला शक्य झालं. आता अन्नपूर्णा देवीची मूर्ती प्रत्येकाच्या घरात आहे, मग आपण नक्कीच ओटी देखील भरू शकतो. सेवा करायच्या आहेत, दिवा लावायचा आहे, कुंकुमार्चन करा. अशा प्रकारे बघा होईल तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करा. कुलदेवी म्हणजे आपल्या पूर्ण कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे कुलदेवीचा कुळाचार हा आपल्याकडून व्हायलाच पाहिजे. अगदी बघा ज्या घरामध्ये कुलदेवीचा कुळाचार होतो तिथे कशाचीच कमतरता भासत नाही, कोणत्याही कामामध्ये अडचणी येत नाहीत, घरामध्ये कसल्याच प्रकारचे दोष देखील राहत नाहीत.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये कोणते मंत्र स्तोत्र पठण करायचे आहेत याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.